नमस्कार, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. वैशालीज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण नेहमीच डाळ खातो, पण आज वेगळी आमटी बनवणार आहोत. चला तर मग आमटी बनवूया. इथे आपण डाळ घेतले, तुरीची आणि मुगाची डाळ मिक्स आहे. अर्धा तास भिजत ठेवली होती आणि भिजल्यानंतर डाळ खूप छान शिजते. आता याच्यामध्ये बोटभर पाणी टाकायचं, म्हणजे डाळ बाहेर येत नाही. जो पाणी असतो डाळीचं कुकरमधून ते बाहेर येत नाही. आता याच्यामध्ये आपण एक कांदा, एक टोमॅटो, 2 मिरची घेतली हिरवी, एक वांगं घेतले ह्याप्रमाणे कट करून, थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं हिंग, थोडीशी हळद, थोडंसं तिखट, 4 लसणीच्या पाकळ्या आणि थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार आणि वरून तेल टाकायचं. आणि इथे कोथिंबीरच्या मी काड्या घेतलेल्या आहेत त्या टाकणार आहोत. आता इथे आपण कुकरला 3 शिट्या करून घ्यायच्या. इथे डाळ सर्व मिक्स करायची आणि कुकरला 3 शिट्या काढून घ्यायच्या. इथे कुकरला आपण 3 शिट्या काढून घेतलेल्या आहेत. डाळ आणि वांगं आपलं सगळं छान शिजलेलं आहे, एकजीव झालेलं आहे. आता आपण फोडणी करूया. फोडणीसाठी इथे तेल थोडंसं टाकलं, मोहरी, जिरं, हिंग आणि लसूण इथे मी कट करून घेतल्या त्या टाकल्या आहेत. थोडंसं कढीपत्ता, हळद आणि थोडंसं लाल तिखट आणि ह्याच्यामध्ये थोडंसं गरम मसाला छान असं परतून घ्यायचं. आता फोडणी छान खमंग झाली की वरून आपण जी डाळ शिजलेली आहे ती टाकायची. आणि इथे बघा मी 4 शेवग्याच्या शेंगा होत्या घरी, त्या एक बाजूला शिजवून घेतल्या आणि त्याही त्याच्यामध्ये टाकल्या. त्याच्यामुळे आमटीची चव अजून छान वाढते. आता हे सर्व एकत्र केलं, वरून चवीनुसार मीठ टाकलं, कारण आपण पहिलं मीठ टाकलेलं होतं. इथे एकजीव करून घ्यायचं. उकळ छान आलेली आहे. आता ह्याच्यामध्येच मी चिंचेचा कोळ टाकतोय. चिंच भिजत टाकली होती आणि त्याचा जो पाणी होता तो मी त्याच्यामध्ये टाकला आणि थोडंसं गूळ टाकलं. आता आपल्या आमटीला छान अशी उकळ आलेली आहे आणि इथे आमटी आता तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली. आता इथे झटपट आपली आमटी तयार झाली. आणि बघा, ही आमटी खात असताना आपल्याला भाजीची गरज लागत नाही. तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि कमेंट करा. Thank you.